नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज नवीन व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. तर ह्या व्हिडिओ करायचं कारण तर आतापर्यंत रोटावेटर हा सगळ्यात जास्त चालणारा मॉडेल आहे, कारण रोटावेटर आपल्याला लागतोच, त्याची गरज लागतेच. तर आपल्याकडं रोटावेटरची जास्त विक्री होते आणि रोटावेटरमध्ये आपण बऱ्याच कंपन्या आजपर्यंत विकलेल्या आहेत, म्हणजे त्यामध्ये भरपूर कंपन्या आपण विकलेल्या आहेत. पण त्यामध्ये काही काही रोटावेटरमध्ये थोडेसे मायनस पा जरा प्रॉब्लेम येत होते. मग त्यासाठी आपण सगळा रिसर्च करून एक तीन ते चार वर्ष रिसर्च करून त्यानंतर शेवट आपण फायनल डीलरशिप घेतलेली आहे. तर म्हणजे जेणेकरून त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे, त्या रोटरला मेंटेनन्स नाही आला पाहिजे आणि आमचं नाव चांगलं टिकलं पाहिजे, त्यासाठी आम्ही हा रोटावेटर आणलेला आहे. तर ह्या रोटावेटरची कंपनी आहे जगतजित म्हणून. जगतजित हा रोटावेटरच्या कंपनीचं नाव आहे. तर ही पंजाबमध्ये तयार होते. इथं तुम्ही प्लेट बघू शकताय, जगतजित म्हणून रोटावेटर आहे. यामध्ये तुम्हाला Jagatjit agri India private limited म्हणजे इंडियन आहे मशीन आपलं रोटावेटर पूर्ण, आणि पंजाबमध्ये ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग होतं. तर हा पाच फूटमध्ये आहे, चार फूटमध्ये आहे, सहा फूटमध्ये आहे, सर्व साईजमध्ये आपल्याकडे रोटावेटर अवेलेबल आहेत. तर आत्ता तुम्हाला मी दाखवताना एक चार फूट रोटर जोडलेला आहे आणि एक पाच फूट रोटावेटर जोडलेला आहे. तर यामध्ये आणि बाकीच्या रोटावेटरमध्ये काय खासियत आहे ती खासियत तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता साधारण तुम्ही आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया. तर वरचं हिच बघितलं, जर तुम्ही पूर्ण हिच बघितलं तर हिचची तुम्ही जी हेवी ड्युटी आहे त्याची जी ताकद आहे, कारण ह्या हिचवरच पूर्ण रोटर तुमचा उचललेला असतो. तर हिचचे तुम्ही डिझाईन बघू शकताय किंवा जी हेवी मटेरियल दिलेलं आहे ते हेवी मटेरियल तुम्ही बघू शकताय. पूर्ण हेवी मध्ये हे हिच दिलेलं आहे. साधारण ह्याची नट बोल्ट आपण मोजूयात, एका हिचसाठी नट बोल्ट किती दिलेले आहेत कंपनीने, तर एक दोन तीन चार पाच आणि सहा, ह्या बाजूला सहा नट बोल्ट, पलीकडच्या बाजूला सहा नट बोल्ट आहेत, सहा आणि हे सहा नट बोल्ट. त्यानंतर ह्या हिचला पुढच्या बाजूला सपोर्ट दिलेला आहे, ही चार नट बोल्ट आहेत, म्हणजे सहा आणि सहा हे बारा झाले, तेरा चौदा पंधरा सोळा, मागचे चार वीस नट बोल्ट झाले. आणि त्यानंतर हे मागचे चार धरल्यानंतर वीस नट बोल्ट झाले आणि वरचे हे दोन नट बोल्ट, असे फक्त हिच साठीच बावीस नट बोल्ट दिलेले आहेत. टोटल हेवी मध्ये नट बोल्ट आहेत, सगळे चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आहे, त्यामुळे तुमचं तुटातूट होत नाही. सपोर्ट भरपूर दिल्यामुळे तुम्हाला व्हायब्रेशन अजिबात राहत नाही आणि तुम्हाला मेंटेनन्स अजिबात ह्याचा येत नाही काय. तर ह्याला सपोर्ट दिल्यामुळे तुमचा हलणारच नाही हिच्या अजिबात इकडे तिकडे. त्यानंतर ह्याला तुम्ही इथं बघू शकता, आता काही कालांतरानंतर काही आपण बरेच रोटावेटर दिले तर जी पिन बसते आपली, ह्यामध्ये पिन बसते, त्याला पिनसाठी सुद्धा दोन त्यांनी साईज दिलेले आहेत.
आणि ह्या पिन लावल्यानंतर काही कालांतरानंतर आपल्या ज्या हिच आहे त्या हिचला गाळा पडला जातो. जर तो गाळा पडल्यामुळे बरेच प्रॉब्लेम होतात. मग गाळा पडला की ते हळूहळू हळू हे होल मोठं होत जातं आणि त्यानंतर मग ते रोटावेटर तुमचा दणका मारायला लागतो. मग त्यासाठी ह्या कंपनीने काय केलेलं आहे, मेन तर पहिले त्यांची क्वालिटी चांगली आहे, मेंटेन ठेवली त्यांनी चांगली क्वालिटी. त्यानंतर त्यांनी त्याला बुशिंग दिलेलं आहे. हे जे बुशिंग मारलेलं आहे या बुशिंगमुळे काय होतं, तुमच्या पिना अजिबात हालत नाहीत, एकदम फेस टू फेसच बसणार. त्यामुळे बुशिंग असल्यामुळे तुमचं ह्याला गाळा पडणार नाही. हे झालं हिचचं. त्यानंतर ह्याला जी पाईप दिलेली आहे ही पाईप टोटल हेवीमध्ये दिलेली आहे. तुम्ही ह्याला जर हात लावून बघितला तर पूर्ण हातात न बसणारी पाईप, म्हणजे जाडी त्याची जास्त दिलेली आहे पूर्ण, आणि हिथून शेवटपर्यंत तुम्हाला पाईप दिलेली आहे. त्यानंतर आला गिअरबॉक्स. हा गिअरबॉक्स आहे, जो हा गिअरबॉक्स आहे हा पूर्ण हेवीमध्ये दिलेला आहे आणि मल्टी स्पीड दिलेला आहे. त्यानंतर गिअरबॉक्सला इथे सपोर्ट दिलेला आहे. कोणतीच कंपनी गिअरबॉक्सला सपोर्ट देत नाही, डायरेक्ट सगळ्यांचं तरंगतं गिअरबॉक्स असतं. म्हणजे त्याचा लोड कशावर असतो, तिकडे आणि इकडे. त्यापेक्षा या कंपनीने काय केलेलं आहे, ह्या गिअरबॉक्सला सुद्धा सपोर्ट दिलाय, साईडला इथं सुद्धा सपोर्ट दिलेला आहे. त्यामुळे व्हायब्रेशन, तुमचं जे गिअरबॉक्स हल्ल्यामुळे व्हायब्रेशन होतं ते व्हायब्रेशन अजिबात कंपनीचं याला राहणार नाहीये. परत त्यानंतर ही जी पत्रा आहे, हा पत्रा तुम्ही बघू शकताय, पूर्ण हेवीमध्ये पत्रा दिलेला आहे. पुढे त्याला पाईप दिलेले आहे. आता सर्व रोटावेटरसाठी पुढे पाईपच येते. त्यानंतर फक्त ह्यामध्ये फरक काय आहे तो फरक तुम्हाला दाखवतो. पुढे जी पाईप दिले, आता बाकीच्या कंपन्या काय करतात, मागच्या साईडला सी चॅनेल देतात, तर ह्या कंपनीनं मागं सुद्धा ही पाईपच दिलेली आहे. पाईप दाखवा, जी पुढे पाईप आहे तीच मागे सुद्धा पाईप आहे. त्यानंतर अजून बाकीच्या कंपन्यांचा विषय काय होतो, हे पत्रा शेवटपर्यंत पत्रा असतो त्यांचा, इथं खड्डा नसतोय. ह्या कंपनीने काय केलं, इथं जागा ठेवली, बेंड दिलाय आणि दोन मागच्या पत्र्याच्या मध्ये आणि ह्या पत्र्याच्या मध्ये जागा दिलेली आहे. ही जागा कशासाठी दिली आहे कंपनीनं, तर काही कस्टमर कस्टमर आपले असतात किंवा शेतकरी असतात जे चिखलात जास्त त्यांचा वापर असतो किंवा चिट चिवट रानात वापर असतो किंवा भात वगैरे शेती वगैरे करणारे जे असतात ते चिखलात जास्त हा रोटावेटर वापरतात. त्यासाठी ह्या कंपनीने काय केलंय, इथं जागा दिल्यामुळं ह्यातून तुमचा जो चिखल फिरणार आहे, जो पॅक होतो चिखल, तो चिखल सगळा ह्यातून बाहेर निघतो. म्हणजे तुमचा रोटावेटर पहिली गोष्ट तो पॅक होणार नाही आणि ते सर्वात महत्वाचं आहे, रोटावेटर अजिबात पॅक झाला नाही पाहिजे. त्यानंतर तुम्ही ह्या प्लेटा बघू शकताय, ह्या प्लेटा टोटल दहा एम एम मध्ये प्लेटा दिलेल्या आहेत ह्या, आणि तुम्हाला गॅरंटी वॉरंटी पण मी सांगायचं सांगणार आहे सगळ्याच. परत ह्यो गिअर ड्राईव्ह मध्ये येतोय, पूर्ण हेवी मध्ये अपडेट मध्ये येतोय, चेन ड्राईव्ह मध्ये पण असतो, पण चेन ड्राईव्ह जास्त जात नाहीत, गिअर ड्राईव्ह जास्त जातात आपले, गिअरला काही मेंटेनन्स नसतो. त्यानंतर खाली आला शाफ्ट ब्लेडचा. हा जो ब्लेडचा शाफ्ट आहे, आता हे ब्लेड प्युअर बोरॉन मटेरियल मध्ये येतात आणि ओरिजिनल कंपनीचेच ब्लेड बॉक्स ब्लेड येतात. ह्याच्यावर तुमचा शिक्का वगैरे सगळ्या कंपनीचा आहे आणि ह्या ब्लेड सहित तुम्हाला गॅरंटी वॉरंटी आहे.
जो हा शाफ्ट आहे, हा शाफ्ट सुद्धा आता बाकीच्या रोटावेटरचा विषय काय असतो, ही जी पाईप आहे ही पाईप आधी पत्र्याची त्यांनी प्लेट करून ती गोल करून त्याला वेल्डिंग मारून ती पाईप तयार केलेली असते, पण ह्याला वेल्डिंग नाही, टोटल पाईपच आहे डायरेक्ट. परत आता तुम्हाला गॅरंटी वॉरंटी मी सगळ्या रोटरची सांगतो. तुम्हाला ह्या ब्लेडला तुम्हाला सहा महिने गॅरंटी आहे, तुटलं वाकलं रिप्लेसमेंट आहे ब्लेड. मग तुम्ही कशातही चालवा, आम्ही तुम्हाला विचारणार नाही तुम्ही कशात चालवलाय. तुम्हाला पूर्ण ब्लेडला सहा महिन्याची गॅरंटी आहे, तुटलं वाकलं जरी ब्लेड तरी तुम्हाला सहा महिने गॅरंटी आहे. नंतर ब्लेड नंतर जो हा शाफ्ट आहे ह्या शाफ्टला तुम्हाला दोन वर्ष गॅरंटी आहे. ही फ्लॅंज बेंड झाली, क्रॅक झाला शाफ्ट, काय झालं तरी तुम्हाला दोन वर्ष या शाफ्टला गॅरंटी आहे. त्यानंतर वरचा पत्रा आहे, या पत्र्याला सुद्धा टोटल पत्र्याला तुम्हाला दोन वर्ष गॅरंटी आहे. परत <clears throat> या पत्र्याला कुठे काय क्रॅक वगैरे झाला कंपनीचा तर तुम्हाला अख्खे बॉडी दोन वर्षात तुम्हाला बदलून भेटणार आहे. परत ह्या प्लेटा, साईडच्या प्लेटा ज्या बाकीच्या कंपन्यांच्या काही क्रॅक होतात, कारण ह्या प्लेटला सर्व गिअर कनेक्ट असतात, त्यामुळे ह्या ज्या प्लेटला क्रॅक होतात त्या प्लेटला सुद्धा तुम्हाला दोन वर्ष गॅरंटी आहे. वरचं हिच असू द्यात, पाईप असू द्यात, मागचा पत्रा असू द्यात, मागचा पत्रा सुद्धा बघा पूर्ण हेवी मध्ये पत्रा दिलेला आहे हा, या पत्र्याला सुद्धा तुम्हाला दोन वर्ष गॅरंटी आहे. परत जी ही पाईप आहे, ही पाईप तुम्ही बघू शकताय, बाकी सगळ्यांची पाईप असते, हा बार दिलेला आहे कंपनीने, हा भरीव बार आहे, त्यामुळे तुटातूट होण्याची शक्यता नाही आहे. आता ह्या पाईपांचा बराच पोकळ पाईप असेल तर तुटातूट होण्याची बरीच शक्यता असते. या पाईप सुद्धा भरीव असल्यामुळे तुम्हाला ह्याचा सुद्धा मेंटेनन्स अजिबात नाहीये. असा रोटावेटर आहे, म्हणजे पूर्ण रोटावेटरला सांगायचं झालं तर पूर्ण रोटावेटरला तुम्हाला दोन वर्ष गॅरंटी कंपनीने दिलेली आहे. फक्त ऑइल सील आणि बेरिंग सोडले तर पूर्ण <clears throat> रोटावेटरला तुम्हाला दोन वर्ष गॅरंटी आहे. जो हा केल्वेज ब्रॅकेट किंवा खोबळा आपण म्हणतो, हा खोबळा बाकी सर्व कंपन्यांचा बिडामध्ये येतो, म्हणजे बीड वापरलेला असतं. ह्या कंपनीने काय केलंय, टोटल सगळीकडे लोखंडच वापरलेला आहे, त्यामुळे हे तुटातूट होणं, आता बिडाच असल्यानंतर क्रॅक होतो किंवा ह्याला जो गाळा पडणं म्हणा, ते ह्यामध्ये भानगड नाहीये. हा पूर्ण लोखंडाचा दिलाय, त्याला बुशिंग मारून दिलेला आहे. त्यानंतर तुम्ही तवा बघू शकताय. आता हा तवा सुद्धा तुम्ही बघा, बाकी सर्व कंपन्यांचा तुम्हाला ही जर प्लेट सोडली तर बाकी सर्व मटेरियल हे बिडाचं येतं, परंतु ह्या कंपनीचं हे सर्व मटेरियल सुद्धा लोखंडाचंच आहे. त्यामुळे तुम्हाला डिस्क क्रॅक होणं, मोडणं, तुटणं अशी भानगड ह्यामध्ये राहणार नाहीये. त्यामुळे पूर्ण रोटावेटर हा हेवीमध्ये रोटावेटर आहे, चालायला एकदम स्मूथ चालतो. त्यानंतर तुम्ही बघायला गेलं तर गिअरबॉक्समध्ये ऑइल आहे, साईडला ऑइल आहे. आणि आता बाकीच्या कंपन्यांचा विषय काय असतो, ह्यामध्ये बाकी कंपन्या ग्रीस देतात, परंतु ह्या जगजित कंपनीनं ह्यामध्ये सुद्धा ऑइल दिलेला आहे, त्यामुळे तुमचा रोटर एकदम स्मूथ चालतो, जे फिरण्याची गती आहे त्याची एकदम स्मूथ दिलेली आहे. त्यानंतर अजून एक महत्वाचा पार्ट म्हणजे रोटावेटरचं स्पीड. आता रोटावेटरचं स्पीड कशावर ठरलं जातं? मल्टी स्पीडमध्ये मागे घेर असतात किंवा साईडच्या घेरवरती त्याचं स्पीड ठरलं जातं. आता त्या स्पीड ठरण्यावर सुद्धा प्रकार आहेत. आता त्यामध्ये घेर असतात. आता तुम्ही हे घेर बघू शकता, ह्यांचं हे घेर दाखवा मॅडम. आता साधारण तुम्ही एकशे ऐंशी पासून तीनशे एकोणतीस स्पीड पर्यंत, म्हणजे तुमचं एका मिनिटामध्ये खालच्या रोटरचे स्पीड फिरण्याची जी गती आहे ती गती तुम्ही ह्याच्यावर मॅनेज करू शकताय. तर ह्यामध्ये आता बाकीचा जर पंधरा वीस, आता सगळ्यात जास्त स्पीड कुठलं आहे तर तीनशे एकोणतीस स्पीड. तर हे तीनशे एकोणतीस जे स्पीड आहे, आता बाकीच्या रोटावेटर जर तुम्ही हाच गिअर जर बाकीच्या रोटावेटरला टाकला तर जास्तीत जास्त दोनशे साठ स्पीड होऊ शकतं, परंतु ह्या रोटर तुमचा तीनशे एकोणतीस स्पीड देतोय. म्हणजे सगळ्यात जास्त स्पीडला सुद्धा, परफॉर्मन्सला सुद्धा हा सगळ्यात जास्त क्वालिटी चालणार आहे. आणि <clears throat> तुम्हाला चिवट रानात असू द्या, दगडाच्या रानात असू द्या, मुरमाड रानात असू द्या किंवा चिखलणीमध्ये असू द्या, सर्व जमिनींमध्ये सर्व पिकांमध्ये तुम्हाला एकच रोटावेटर आपला चालवू शकतोय. असं नाही की तुम्हाला चिखलाला वेगळा पाहिजे किंवा चिवट रानाला वेगळा पाहिजे, सर्व ठिकाणी एकच आपला रोटावेटर चालणार आहे. तर हा बिंदास रोटावेटर तुम्ही घेऊन जावा, कारण त्रिमूर्ती म्हणजेच क्वालिटी. कारण आपण सर्व चेकिंग केल्याशिवाय शेतकरी मित्रांना आपण प्रोडक्ट विकत नाही कधी. ह्या पूर्ण रोटावेटरची गॅरंटी आहे, त्याची जबाबदारी आम्ही घेत असतोय, कंपनीवर सोडत नाही. आम्ही स्वतः जबाबदारी पूर्ण रोटावेटरची घेतलेली असते, त्यामुळे तुम्हाला चालायला त्याची गॅरंटी चांगली देणार आहे. स्पेअर पार्ट सगळे आपल्याकडे भेटणार आहेत, आपण डिस्ट्रीब्युटर आहे. परत सर्व्हिस तुम्हाला काही अडचण आली, तुम्ही कितीही लांबून रोटावेटर घ्या, तुम्हाला सर्व्हिस आपली जागेवर मिळणार आहे. आणि असेच नवीन नवीन आपण प्रोडक्ट आणत असतो, त्याला ऑफर चांगले देत असतो, त्याला ऑफर सुद्धा आपण चांगली दिलेली आहे. कोणाला घ्यायचं असेल तर फोन करा, तुम्हाला किंमत सुद्धा सांगितली जाईल चांगली. आणि असेच आपण नवीन नवीन मशिनरीज विकत असतो, नवीन नवीन ऑफर आपण आणत असतोय. म्हणजे आमचं म्हणणं असतं की शेतकऱ्याला परवडलं पाहिजे, त्यानुसार आम्ही विकत असतो आणि चांगल्या क्वालिटीचाच माल विकतो. फक्त इंडियन मॉडेलच आपण विकतो, चायनाचा आपण कोणताही प्रोडक्ट विकत नाही, पूर्ण इंडियन मॉडेल आपण विकत असतो. आणि असेच नवीन नवीन प्रोडक्ट घेण्यासाठी किंवा त्याची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्राला किंवा ज्यांना धंदा करायचा असेल धंदावाल्या मित्रांना सर्वांना आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपण रोटावेटर वगैरे कोणत्याही वस्तू घेताना एकदाच वस्तू घेत असतोय, सर्व रिसर्च करून वस्तू घेत चला मित्रांनो. त्यामुळे काय अडचण वगैरे आली तरी आपल्या खालच्या दिलेल्या नंबरवरती स्क्रीनवरती तुम्ही नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा आणि माहिती घ्या. आपले सबसिडीत सर्व मटेरियल आपलं सबसिडीत सुद्धा बसतं, त्यामुळे सबसिडी सुद्धा शेतकऱ्यांनी सर्व घ्यावी. <clears throat> आणि काय अडचण आली असेल तर फोन करा मग. ठीक आहे, धन्यवाद.